विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण मराठीमध्ये कितीमध्ये कोणालाही प्रश्न विचारतो, जसं की तू किती वेळा जिमला जातोस, तू किती दूध पितोस, तू किती साखर चहामध्ये टाकतोस, सो ज्यावेळी किती हा शब्द येतो त्यावेळी इंग्रजीमध्ये how many, how much, how long, how far, how often या शब्दांचा वापर होतो. सो बऱ्याच जणांना कळत नाही की how many वापरायचा की how much वापरायचा, how long वापरायचा की how फार वापरायचा की how often. So आज हा प्रश्न तुमचा जो आहे तो सुटणार आहे. सो बघा, जनरली लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला किती वाले प्रश्न विचारायचे असतात, तू किती खुर्च्या खरेदी केल्यास, ठीक आहे. सो आता तुम्हाला हा जो किती नंतरचा जो पुढचा शब्द आहे तो बघायचा आहे. जर किती नंतरचा जो शब्द आहे, नाऊन आहे, तो जर काउंटेबल असेल, काउंटेबल म्हणजे काय, तर जी गोष्ट इंडिव्हिज्युअल मोजता येते, एक खुर्ची, दोन खुर्च्या, तीन खुर्च्या, सो त्याच्या पुढे जर तुम्ही एक दोन तीन असा नंबर ठेवला तर तो शब्द बरोबर व्हायला पाहिजे. लक्षात आलं का? त्याला आपण म्हणतो काउंटेबल, जे आकड्यामध्ये मोजता येत आहे. जर किती नंतरचा शब्द हा जर तुम्हाला आकड्यामध्ये मोजता आला, काउंटेबल असेल, तर बिनधास्त तुम्ही how many म्हणा. लक्षात आलं का? जसं आता इथे बघा, how many, लक्षात आलं. त्यानंतर मी खुर्च्या म्हणणार आहे, how many chairs. So लक्षात आले तुमच्या? सिम्पल. आता इथे बाकी तुम्हाला टेन्स यूज करायचे आहे, जसं की तू खरेदी केल्यास. सो आपली जोडी पद्धत तुम्हाला माहिती आहे, यू आणि खरेदी करण्याला बाय म्हणतात. पण तुम्हाला माहिती आहे ना, प्रश्न विचारायचा असेल तर आपण काय करतो? येस, आठवतंय का? व्हेरी गुड. डीडचा वापर करतो, त्या जोडीच्या पुढे फक्त डीड लिहितो. So how many chairs did you buy, हा झाला तुमचा प्रश्न. सो आता इथे बघा, तुझ्याकडे किती सफरचंद तुझ्याकडे आहेत, सॉरी सॉरी इथे थोडं रिपिटेशन झालं. तुझ्याकडे किती सफरचंद आहेत. आता तुम्ही मला सांगा, किती नंतर पुढे काय शब्द दिसतोय तुम्हाला? सफरचंद. काउंटेबल आहे का? लक्षात कसं घ्यायचं? सफरचंदच्या पुढे फक्त एक आकडा म्हणा, एक सफरचंद, दोन सफरचंद, तीन सफरचंद. काही प्रॉब्लेम आहे का? नाही ना? म्हणजे काउंट करता येतात. So simply how many apples, पुन्हा तू म्हणजे यू, आणि एखादी गोष्ट आपल्याकडे आहे याच्यासाठी क्रियापद कोणतं असतं? हॅव. पण जोडी उलटी करायची आहे. जोडी उलटी करणं, मग तुम्ही म्हणणार सर आता इथे जसा डीड वापरला तसं वापरू का? तर नाही, ही प्रेझेंट मधला वाक्य आहे आणि प्रेझेंटमध्ये तुम्हाला डू वापरायचा असतो. So how many apples do you have, लक्षात आलं? आता पुढे बघा, तुला किती दूध हवंय. आता तुम्ही म्हणणार सर, किती नंतर दूध हा शब्द आहे, सो लगेच तुम्ही how many milk म्हणणार का? नो. आता बघा, किती नंतर शब्द आहे दूध. दूध हा अनकाउंटेबल वर्ड आहे. कसं ओळखता येतं? दुधाच्या पुढे फक्त एक आकडा टाका. एक दूध असं आपण कधी म्हणतो का? दोन दूध असं कधी म्हणतो का? तीन दूध असं कधी म्हणतो का? नाही. आपण नेहमी दूध हा युनिटमध्ये सांगतो, बरोबर की नाही? ती कशामध्ये तरी आपण क्वांटिटी असते, जसं की एक लिटर दूध, दोन लिटर दूध, बरोबर? किंवा काही ग्लासामध्ये किंवा कशामध्ये आपण मागतो, म्हणजे क्वांटिटीची गरज असते. सो अशा वेळी तुम्हाला how much वापरायचं आहे. जसं की how much milk. लक्षात आलं? सो जी गोष्ट आकड्यामध्ये मोजता येत नाही, तुम्हाला मिल्क how much म्हणायचं आहे. How much milk, पुन्हा तू आणि हवंय. हवंय म्हणजे वॉन्ट किंवा तुम्ही नीड म्हणू शकता, तुमच्यावर आहे तुम्हाला कशी रचना करायची आहे. How much milk you want or need. पण पुन्हा तीच गोष्ट, हा प्रश्न तयार करायचा आहे तर मग जोडी उलटी करायची आहे. भाषा प्रेझेंट मधली आहे, तुम्हाला डू वापरायचं आहे. How much milk do you want. पुढचं बघा, तू किती वेळ वाचनालयात असतोस? किती, किती नंतर शब्द कोणता आहे? वेळ. वेळ हा काउंटेबल आहे का अनकाउंटेबल आहे? अनकाउंटेबल आहे, कारण वेळेच्या पुढे एक वेळ, दोन वेळ असं म्हणतो का आपण? नाही. आपण वेळ हा नेहमी अवर्समध्ये सांगतो, मिनिटमध्ये सांगतो किंवा डेज, इयर्स काही असू शकतं, पण त्याच्यासाठी युनिट लागतं आपल्याला, म्हणजे how much time. लक्षात आलं का? आता तू, यू, बरोबर. आता कोणती क्रिया? असणे. असणे म्हणजे स्टे म्हणू शकता तुम्ही किंवा स्पेंड म्हणू शकता तुम्ही, तुम्हाला जसे जसं म्हणायचं असेल. रचना वेगवेगळ्या होऊ शकतील, काही प्रॉब्लेम नाही. ओके, पण जोडी उलटी करायची आहे. आता जोडी उलटी करायची ही प्रेझेंटमधला वाक्य, डू वापरा. How much time do you spend, कुठे? At library or in library म्हणू शकता. इनसाइड, आतमधला सेन्स जायचा असेल तर तुम्ही इन म्हणा, ते जास्त योग्य आहे. सो I am sure की how many आणि how much मधला फरक तुम्हाला क्लिअर झाला असेल. आता येऊया how long आणि हाऊ फार मध्ये काय फरक आहे. सो बघा, तू किती काळ थायलंडमध्ये राहशील. ओके, आता जेव्हा तुम्ही किती नंतर जेव्हा तुम्हाला एखादा ड्युरेशन सांगायचा असतो, कालावधी, पिरियड, लक्षात आलं का? जनरली मराठीमध्ये आपण काळ असा शब्द वापरतो, लक्षात आलं? किती वेळासाठी तू तिथे राहशील. सो किती ड्युरेशन तुम्हाला सांगायचं असेल किंवा एखादं फिजिकल डिस्टन्स, त्याच्याबद्दल मी नंतर येतो, पण जनरली तुम्ही जेव्हा ड्युरेशन सांगता तुम्हाला काय म्हणायचंय? How long.
So generally period सांगताय तुम्ही, ड्युरेशन सांगताय टाइमचा, how long. Okay, आता जोडी काय? तू. आणि हा तू कोणती क्रिया करणार आहे? स्टे, राहण्याची. पण पुन्हा जोडी तुम्हाला उलटी करावी लागेल कारण तो प्रश्न आहे. सो इथे तुम्ही विल लिहिणार. आता तुम्ही म्हणू नका की डू किंवा डीड लिहायचं आहे, कारण ही भविष्याची भाषा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला विल लिहावं लागेल. How long will you stay? कुठे? In Thailand. Simple, लक्षात आले? सो आता इथे बघा, जनरली तू किती काळ इथे वाट बघत आहेस? सो पिरियड, ड्युरेशन सांगताय तुम्ही, किती काळ, how long. लक्षात आलं? आता इथे जोडी कोण आहे? तू. आणि तू काय करतोयस? वाट बघतोयस. सो you, आता इथे एक गंमत आहे, ही क्रिया चालू आहे आणि चालू क्रिया जी असते की नाही ती I N G मध्ये सांगतो, बरोबर ना? So how long are you waiting here? लक्षात आलंय? How long, so किती काळ, जर तुम्हाला ड्युरेशन सांगायचं असेल तर तुम्ही how long म्हणता. Okay, how long have you been living here? तू किती काळ झालाय तू इथे राहतोयस. लक्षात? How long have you been preparing this exam? तू ह्या प- परीक्षेची तयारी किती काळापासून करतोयस, किती ड्युरेशन झालंय. सो याच्यासाठी तुम्ही how long म्हणू शकता. आता how long हा शब्द फिजिकल डिस्टन्ससाठी सुद्धा how long म्हणू शकता. म्हणजे कसं, समजा एखादं दोरखंड आहे, रोप आहे, सो तुम्ही सांगू शकता how long is this rope, हे रोप किती लांब आहे. सो त्याच्यासाठी जर तुम्हाला मोजण्यासाठीचं डिस्टन्स सांगायचं असेल तर तुम्ही लॉंग शब्द वापरू शकता. बट आता इथे बघा, तुझी शाळा किती दूर आहे. सो जनरली जेव्हा तुम्हाला डिस्टन्स सांगायचं असतं, एखाद्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणाचं डिस्टन्स सांगायचं आहे, त्यावेळी तुम्हाला how फार वापरायचं आहे. सो थोडी काळजी तुम्हाला घ्यायची आहे, किती दूर. सो किती दूर असं तुम्ही म्हणताय, तुम्ही म्हणायचं आहे how फार, लक्षात, how long म्हणायचं नाहीये. सो जेव्हा तुम्हाला डिस्टन्स सांगायचं आहे या ठिकाणाहून त्या ठिकाणी, डिस्टन्समध्ये लक्षात ठेवा, जर फिजिकल डिस्टन्स असेल म्हणजे तुम्ही सिम्पली काही मोजताय, मेजरमेंट घेताय, तर तुम्ही how long म्हणा. How long his legs are, त्याचे पाय किती लांब आहेत. How long, no sorry, how far नाही, how long. लक्षात आलं? कारण ते फिजिकली तुम्ही मोजताय. बट जर तुम्ही डिस्टन्स सांगताय, किती दूर आहे तुझी शाळा, so how far is your school.
आता इथे ही जी जोडी आहे ना, मी उलटी करतो, हे तुम्हाला कळत असेल. मी असं म्हणत नाही your school is, is your school. लक्षात आलं? आपण हॉस्पिटलपासून किती दूर आहोत, किती दूर, पुन्हा डिस्टन्स सांगायचं आहे असं आहे आपल्याला. आपण काय म्हणणार? How far, not how long. How far कोण? आपण म्हणजे वी, आहोत म्हणजे आरची भाषा आहे. So are we. How far are we, कुठून? From the hospital. लक्षात येतोय? सो how long आणि how फार मधला फरक लक्षात आलाय? सिम्पली आहे. How फार तेव्हा वापरा जेव्हा एखादा डिस्टन्स तुम्ही सांगताय. ओके, जसं की how far is the Mumbai from Pune. So किती दूर आहे हे सांगण्यासाठी तुम्ही हाऊ फारचा वापर करा. Okay, how far have we travel yet, आतापर्यंत आपण किती दूर आलोय. सो जे डिस्टन्स तुम्हाला सांगायचं आहे त्याच्यासाठी तुम्ही फार शब्दाचा वापर करू शकता. त्याच्यानंतर हा शब्द आहे how often. तसं बघा, तू किती वेळा जिममध्ये जातोस. नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्हाला कितीची फ्रिक्वेन्सी सांगायची आहे, म्हणजे एखादी घटना किती वेळा घडते हे सांगायचं असेल, जनरली आपण मराठीमध्ये किती वेळा असं म्हणतो. सो जेव्हा किती टाइमला ते किती वेळा झाले हे सांगायचं असेल तर तुम्हाला नेहमी how often शब्दाचा वापर करायचा आहे. काही जण how many times वगैरे डोक्यामध्ये तुमच्या येईल, जे ठीक आहे तुम्ही करू शकता, बट how often Tu you आणि जाण्याची क्रिया आहे you go. पण तुम्हाला पुन्हा हा प्रश्न आहे आणि प्रश्न नेहमी उलटे करायला शिका. जसे इथे तुला डू वापरायचं आहे. How often do you go to gym. So simply तुम्ही जेव्हा किती वेळा असं म्हणाल ना कोणालाही, जसं की तू वर्षातून किती वेळा कन्याकुमारीला जातोस किंवा काश्मीरला जातोस, सो तुम्हाला इंग्लिशमध्ये म्हणायचं आहे how often do you go to Kashmir in a year. लक्षात आलं? How often किती वेळा do you use mobile in a day, दिवसातून तू किती वेळा मोबाईल वापरतोस. So how often do you call her in a day, तू दिवसातून तिला किती वेळा कॉल करतोस. सो how often म्हणजे एखादी गोष्ट किती वेळा होणार आहे हे सांगण्यासाठी. I am sure आजचा व्हिडिओ आहे तुमच्या नॉलेजमध्ये बरंच काही नॉलेजमध्ये भर टाकून गेला असेल. आणि how many, how much, how long, how far आणि how often या शब्दांना आता तुम्ही तुमच्या इंग्रजीमध्ये प्रॉपरली यूज करायला शिकला असाल. आजचा व्हिडिओ हा जो बनवला आहे तो सुद्धा एका सबस्क्रायबरनेच कॉमेंट्स थ्रू मला सांगितलं होतं की सर how many आणि हाऊ मचवर एक व्हिडिओ बनवा, त्याच्या कन्फ्युजन आम्हाला होते, तर त्याच्यावर मी हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला सुद्धा असा जर कोणता प्रश्न पडत असेल जेन्युअनली तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा, म्हणजे त्याच्यावर मला व्हिडिओ बनवता येईल. धन्यवाद.